शरणು शरणार्थी, लिंगायत शरण फाऊंडेशन छत्रपती संभाजीनगर प्रस्तुत आज बसव मंगलाष्टकाचं आम्ही लोकार्पण करत आहोत. सध्या सोशल मीडिया हे एक फार मोठं माध्यम आहे एखाद्या गोष्टीचं लोकांपर्यंत पोहोचण्याचं. आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये कर्नाटकातून जे बसवण्णांनी जे तयार केलेल्या होत्या ते महाराष्ट्रात आत्तापर्यंत पूर्ण कन्नडी भाषेमध्ये येत होतं. त्यातलं पहिलं काम अरविंद जत्तींनी बऱ्याच भाषेमध्ये, वेगवेगळ्या प्रकारच्या भाषेमध्ये आणण्याचं काम केलं आणि लोकांपर्यंत बसवण्णाचे विचार पोहोचवण्याचं काम केलं. त्या धर्तीवर आम्ही पण आमचे गणेश वैद्य इथले जे आहे लिंगायत शरण फाउंडेशनचे फार मोठे गायक आणि प्रस्तुत करणारे आहेत, त्यांनी स्वतःच्या संकल्पनेतून बसव मंगलाष्टक खूप छान असं मंगलाष्टक केलं आहे. जे महाराष्ट्रामध्ये जसं लग्न असतं, लग्न म्हणजे महाराष्ट्रातल्या नावाने महाराष्ट्रीयन लग्न होतं, तसं कल्याण महोत्सव हा बसवण्णाने नाव दिलं होतं त्यांना, कल्याण महोत्सव. जे की लग्नामध्ये आपण किंवा कल्याण महोत्सवामध्ये आपण अक्षता ज्या टाकतो, जे धान्य टाकतो ते वाया जाऊ नये म्हणून कल्याण महोत्सवामध्ये फुलं टाकणे, फुलांच्या पाकळ्या टाकणे आणि ज्या विधी आहेत जे बसवण्णांनी सांगितलेले आहेत त्या विधीच्या नुसार आपण बसवमंगलाष्टक ही आत्तापर्यंत कन्नडी भाषेमध्ये होती, ती कन आपण बसवमंगलाष्टिका आता आपल्या मराठी भाषेमध्ये खूप छान कल्याण महोत्सवामध्ये बसव मंगलाष्टक कशी म्हणायची किंवा कसं असतं महाराष्ट्र मराठीमध्ये ते खूप छान प्रकारे वैद्य व त्यांच्या टीमने तयार केलेलं आहे. खरंच खूप कौतुकास्पद आहे की त्यांनी इतकं छान चालीरीती आणि त्याला दिलेले आहे. तर आपण कृपया एकदा ही मंगलाष्टक ऐकावं आणि आपल्या लिंगायत माध्यम लिंगायत पद्धतीने कल्याण महोत्सव करताना ह्या बसव मंगलाष्टकाचा उपयोग करावा, वापर करावा, जेणेकरून येणाऱ्या पिढीला बसवण्णाचे विचार कळतील आणि बसवण्णाचा प्रचार होईल. खूप परत एकदा तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की ही मंगलाष्टका आपल्या कल्याण महोत्सवामध्ये, कल्याण विवाह सोहळ्यामध्ये तुम्ही एक ह्याचा आवर्जून उपयोग करावा. आणि अजून एक की लिंगायत शरण फाउंडेशनच्या माध्यमातून गणेश वैद्यनी ब बसव मंगलाष्टिका जी केलेली आहे ती जास्तीत जास्त तुमच्या युजरला तुम्ही शेअर करावी, तुमच्या जेवढं पुढं पाठवता येईल, फॉरवर्ड करता तेवढं करावे, जेणेकरून याचा प्रसार आणि प्रचार होईल. धन्यवाद. शरणू शरणा.
सावधान, बसव मंगल सावधान, सावधान.
झाला कल्याण महोत्सव मंगल विधान, इष्टलिंग साक्षी लाभे वरदान. बसव मंगल सावधान.